नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय नानासाहेब वाघमारे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडग येथील समर्थ प्राथमिक आश्रमशाळेतील वसतिगृहातील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी राजेंद्र नागरगोजे सर, युवा नेते संदीप जाधव, शब्बीर भैया मुल्ला, प्रदीप कांबळे, मयूर कांबळे, अभि कांबळे, अक्षय भोरे, नागेश यादव व तसेच Republican Party of India Bedag शहर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच व भीमक्रांती तरुण मंडळ बेडगचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना नानासाहेब वाघमारे म्हणाले,
जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिराव फुले, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच विचारपीठावरील मान्यवर आमचे मित्र दिगंबर कोरे साहेब, तसेच खरोखरच ज्यांचा शिक्षक म्हणून आयडॉल घ्यावा ते असे आमचे सर आणि इथं उपस्थित असलेले आश्रमशाळेतील विद्यार्थी व ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सगळेच बेडग गावातील सर्वच तरुण मित्रमंडळी, आज खरोखर मला अभिमान वाटतो. या गावाशी माझं नातं आहे आणि या गावामध्ये माझा या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार होतोय, खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आणि तोही सत्कार आश्रमशाळेच्या मुलांना वह्या, पुस्तकं, पेन वाटून होतो, ही सर्वात मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे. कारण वाढदिवसाचे वेगवेगळे प्रकार असतात. इथं असणाऱ्या लहान मुलांना ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या करणं काळाची गरज आहे. या व्यवस्थेमध्ये जर शिक्षणावरती जास्त खर्च केला असता तर आज पाश्चात्य देशामध्ये जे टेक्नॉलॉजी निर्माण झालेल्या आहेत, पाश्चात्य देशामध्ये ज्या व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत त्या आपल्या देशामध्ये सुद्धा बघायला मिळाल्या असत्या. मुद्दा म्हणून मी या विषय घेतोय कारण या लहान मुलांच्या फ्युचरच्या दृष्टिकोनातून आपल्याला बोलावं म्हणून.
आज नेमकी या लहान मुलांना कशाची गरज आहे? या आश्रमशाळेमध्ये आलेला मुलगाही या देशाचं भविष्य घडवू शकतो हे दाखवून देण्याचं काम या शाळेने केलेलं आहे. आणि हे गाव असं आहे, बरेच अधिकारी या गावामध्ये निर्माण झालेले आहेत आणि आदर्श घेणारं गाव आहे. आदर्श घेऊन इथल्या शैक्षणिक दर्जा महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जावावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या आश्रमशाळेमध्ये सर मला सांगायचं आहे, ज्या या देशाला आता सध्या गरजेच्या गोष्टी आहेत टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, त्या सगळ्या या गोष्टी या मुलांना मिळाल्या पाहिजेत. आपण भविष्यामध्ये या मुलांच्यासाठी शैक्षणिक दर्जा कसा वाढवावा या गोष्टी घेऊन आम्ही मंत्रालयामध्ये म्हणजे कोरे साहेबांच्या नियोजनामध्ये जाणार आहे. कारण जोपर्यंत शिक्षणाचा दर्जा वाढणार नाही, शिक्षणाला गव्हर्नमेंटच्या स्कीम्स मिळणार नाहीत, तोपर्यंत शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या देशाचं भविष्य घडणार नाही. बाकीच्या गोष्टींसाठी खर्च करत बसण्यापेक्षा या मुलांच्या भविष्यासाठी आणि शिक्षणाच्या सेवेसाठी आपण सर्वांनी जर खरोखरच उठाव केला तर येणाऱ्या काळामध्ये हा देश, भारत देश सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून विकसनशील होईल. मी का महापुरुषांची नावं घेतली? कारण या महापुरुषांनी शिक्षणाच्या माध्यमातून या देशातील अनेक लोकांच्या शेवटच्या तळागाळातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलं. त्यामुळं आपण शिक्षण म्हटलं तर या महापुरुषांना विचारात घेतल्याशिवाय शिक्षणाची गंगा पुढे जाऊ शकत नाहीये. म्हणून आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या दिवशी वह्या पुस्तकं किंवा पेन वाटतंय एवढ्यावरती न थांबता सर्वच नागरिकांनी आपला अधिकार समजून या आश्रमशाळा हीच नव्हे, या महाराष्ट्रामध्ये अनेक आश्रमशाळा आहेत, अनेक वृद्धाश्रम सुद्धा आहेत. या शाळेच्या माध्यमातून आपणाला अशी शिक्षणाची गंगा निर्माण करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये या देशाचं भविष्य जगाच्या पाठीवरती कुठंतरी उमटलं पाहिजे आणि या आश्रमशाळेचे विद्यार्थी देशाच्याच नव्हे तर जगाच्या पाठीवरती उभे राहिले पाहिजे ठामपणे, आणि त्यांनी सांगितलं पाहिजे की बेडग गावच्या मी आश्रमशाळेत शिकून आलोय. ही व्यवस्था आपण निर्माण करा.
त्यामुळं सर्वांनी आदर्श घेऊन सरांनी तर अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी शिक्षणाच्या बाबतीमध्ये नियोजन केलेलं आहे. शाळा अतिशय चांगल्या पद्धतीची, मी काय बघितलेलं नाही सर, शंभर टक्के आता मी येणार त्या ठिकाणी. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये मदत लागेल आमची, कारण आम्ही आता केंद्रामध्ये सत्तेत आहोत, महाराष्ट्रामध्ये पण सत्तेत आहोत, कारण आपल्याला एक चांगले पॉलिटिक्स सुद्धा, पॉलिटिशियन सुद्धा या शाळेच्या माध्यमातून निर्माण करावे लागतील. कारण चांगले पॉलिटिशियन जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत या महाराष्ट्राची, या देशाची सत्ता व्यवस्थित चालणार नाही. आपण फक्त मुलांच्याकडे I P S, I A S अधिकारी बनले पाहिजे त्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन आपला आहे. त्या पलीकडे जाऊन मी सांगू इच्छितो, आज या ठिकाणी असणारे आमची मुलं चांगले उद्योजक तर बनलीच पाहिजेत, I S बनले पाहिजेत, I P S बनले पाहिजेत, मोठमोठ्या हुद्द्यावर पण गेले पाहिजेत, परंतु एक चांगले शेतकरी सुद्धा बनले पाहिजेत. कारण सृजनशील शेतकरी या देशाचं भविष्य घडवू शकतो, हे आपण शेतीप्रधान देश आहे म्हणून सांगितलं जातं. कुठं आहेत आमच्याकडे शेतकऱ्यांची अवस्था बेकार होत गेलेली आहे. या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपल्याला करावं लागेल. म्हणून शेतीच्या विषयी कोरे साहेबांचं एवढं ज्ञान आहे, आम्हाला त्यांचं आता मार्गदर्शन मिळतंय प्रत्येक वेळेला. तर.